जळकोट तालुक्यातील मौजे करंजी येथील बौद्ध व मातंग समाजाचे 40 वर्षापासून समाज मंदिराची इमारत आहे. ती इमारत याच गावचे जातीवाचक सरपंच सोनटक्के यांनी ग्रामसेवकास हाताशी धरून जातीय द्वेषाने पाडून बौद्ध व मातंग समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. हे समाज मंदिर सामाजिक धार्मिक कार्यासाठी शासनाने समाज कल्याण या सामाजिक न्याय विभागाच्या निधीमधून बांधकाम केलेले होते. हे समाज मंदिर जातीय द्वेषाने पाडून उद्ध्वस्त केलेले सरपंच भागवत गणपतराव सोनटक्के व ग्राम विस्तार अधिकारी यांच्यावर ॲट्रोसिटी ॲक्टप्रमाणे पोलीस कार्यवाही करून बौद्ध व मातंग समाजाचे समाज मंदिर बांधून देण्यात यावेत म्हणून तहसील कार्यालय जळकोट समोर दिनांक 22 डिसेंबर 2025 रोज सोमवारपासून तहसील कार्यालय जळकोट समोर मातंग व बौद्ध समाजाचे कार्यकर्ते आमरण उपोषणास बसले आहेत. प्रशासन यावर कार्यवाही करते का? डोळे झापून गप्प बसते? याकडे जळकोट तालुक्याचे लक्ष लागले आहे.
घोषणा देणार का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो. महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो. जातीवादी भागवत सोनटक्क्यांचा धिक्कार असो. जातीवादी भागवत सोनटक्क्याचा धिक्कार असो. जातीवादी भागवत सोनटक्क्याचा धिक्कार असो, धिक्कार असो.
या ठिकाणी मौजे करंजी ही जी जागा आहे आम्ही थांबलेली, ही जागा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या सभागृहाची जागा. पण इथल्या ग्रामसेवक आणि सरपंचांनी ही जागा अतिक्रमण करून पाडलेली आहे आणि त्यांना दुसरी काहीतरी इथं योजना राबवायची आहे.
नाव
पण जेव्हा हे समाजाच्या लक्षात आलं तेव्हा मी हे रोखलेलं आहे आणि आमचं सभागृह आम्हाला पाहिजेत, आम्ही अशी त्यांना मागणी केलेली आहे. आणि आमच्या गावातले माणसं या ठिकाणी तहसीलला उपोषणाला बसलेले आहेत.
किती वर्षापूर्वी बनलेला आहे सभा?
हे जवळपास सभागृह आहे 40 वर्षाखालचं. इथं आम्ही वापरत होतो. जयंती इथून निघत होती, मध्ये फोटो होत्या, पण जीर्ण झाल्यामुळं ते पडायल्यामुळं आमच्या समाजानं भिवून इथलं यायचं जायचं बंद केलेलं होतं. मध्ये TV पण होती आणि ती TV पंचायतनं दिलेली होती. हे सगळं असताना सुद्धा त्या माणसाने पुन्हा हे कब्जा केलेलं आहे.
कोण आहे सरपंच इथला?
हे इथले सरपंच आहेत भागवत गणपतराव सोनटक्के, ग्रामसेवक आहेत संजीव नागरगोजे.
ग्रामसेवक? तुम्हाला याची काही पूर्वकल्पना दिली नाहीत का?
अजिबात कुठलीही कल्पना नाही आहे. आणि विशेष म्हणजे हा ग्रामसेवक इथं 8 वर्षापासून आहे.
बरं, आता तुमचं म्हणणं काय आहे?
आमचं म्हणणं काय नाही, जे समाजगृहामध्ये पाडलेलं आहे ते मला बांधून द्यावं.
तक्रार कुठं दिल्यात का?
तक्रार आम्ही स्टेशनला पण दिलेली होती, पण आमचं त्यांनी तक्रार स्वीकारली नाही. आम्ही शेवटी तहसील करायला दिलेली आहे.
पोलीसवाल्याकडे गेले नाही का तुम्ही?
आम्ही पोलिसवाल्याला गेलो होतो, पण त्यांनी आम्हालाच उलटं आम्हीच तुमच्यावर केस करू असं आमच्या उपोषणकर्त्याला बोललेलं होतं.
काय म्हणले पण? कशाबद्दल?
तुम्ही ज्या ठिकाणी जी काही इमारत पाडलेली आहे ती तुम्ही कुण्या म्हणजे नियमानुसार तुम्ही तिथं झेंडे होत आहे आणि हे पाडण्याच्या अगोदर तुम्ही यायला पाहिजे होतं, पण तुम्ही स्वतः कब्जा केला आहे, असं मी तुमच्यावरच उलटं केस करू शकतो असं साहेबांसुद्धा बोललेलं आहे.
साहेबाचं नाव काय?
चव्हाण साहेब.